नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. दौंड केडगाव 300 ते 2600, सरासरी 1800 रुपये. शिरूर कांदा मार्केट 200 ते 2300, सरासरी 1400 रुपये. जुन्नर आळेफाटा 1000 ते 2300, सरासरी 1450 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला 1000 ते 2800, सरासरी 1900 रुपये. नागपूर 1000 ते 1800, सरासरी 1600 रुपये. कोपरगाव 600 ते 2002, सरासरी 1700 रुपये. पाथर्डी 150 ते 2600, सरासरी 1400 रुपये. यावल 1250 ते 1660, सरासरी 1470 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.